यानंतर थेट सिंधुदुर्गात जाऊयात. मालवणमध्ये शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची पायाभरणी करण्यात येते. Malvan येथील राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराज यांच्या उभारण्यात येणाऱ्या पुतळ्याची तलवारीसह उंची ही 83 फूट राहणार आहे आणि या सगळ्या पुतळ्याचं काम हे वेगानं सुरू आहे. त्या पुतळ्याची पायाभरणी करण्यात येते. मंत्री नितेश राणे आपल्याला पाहायला मिळतात, त्यासोबत आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे हे सुद्धा उपस्थित आहेत. सोबतच स्थानिक पदाधिकारी, अधिकारी हे सुद्धा यासाठी उपस्थित आहेत. आज शिवजयंती आहे आणि आजच्या दिनी पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते या पुतळ्याच्या कामाची पायाभरणी होतीये. दरम्यान काही तांत्रिक बाबींची पूर्तता करून लवकरच या पुतळ्याच्या उभारणीला सुरुवात करणार येईल अशी माहिती त्यांनी काही वेळापूर्वीच माध्यमांना दिलेली आहे. गुरुप्रसाद दळवी आपल्या सोबत आहेत या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी. गुरुप्रसाद, आपण पाहतोय पुतळ्याची पायाभरणी होतीये, आजचा दिवसही तितकाच खास आहे, आज शिवजयंती आहे, अधिकची काय माहिती?
नक्कीच ऋतुजा, बघायचं झालं तर आज या शिवछत्रपती महाराजांच्या पायाभरणीचा समारंभ सुरू होतोय. बंदर विकास मंत्री जे आहेत नितेश राणे ते देखील इथे आलेले आहेत. निलेश राणे आमदार इथे उपस्थित आहेत. दीपक केसरकर उभे आहेत. अवघ्या काही महिन्यातच हा जो पुतळा होता तो पुतळा कोसळला होता आणि त्यानंतर फार मोठं इथे राजकारण झालं होतं. शिवप्रेमी कुठेतरी नाराज झालेले पाहायला मिळतात, परंतु राम सुतार क्रिएशन आर्ट यांना हे काम दिलेलं आहे आणि ते काम आता वेगाने सुरू केलेलं आहे आणि आज त्याची पायाभरणी होते. ऋतुजा, एकंदरीत बघायचं झालं तर ह्या 100 दिवसात हे काम पूर्ण होईल अशी ठाम भूमिका नितेश राणे यांनी सांगितलेली आहे. ऋतुजा,
आणि हा सगळा पुतळा नेमका कसा असणार आहे, त्याचं स्ट्रक्चर कसं असेल याची काही माहिती देण्यात आली आहे?
नक्कीच. खरं तर आता जो नवीन पुतळा जो बांधतायत राम क्रिएशन आर्ट यांना दिलेला आहे, ते काही ब्रांचचा जो धातू आहे तो धातू याच्यामध्ये वापरलेला आहे आणि त्या धातूने हा तयार केलेला काही त्याचे अंश इथे आणले गेलेत आणि ते काही दिवसानंतर इथे जोडले जातील आणि ब्रांच म्हणून एक चांगला जो धातू आहे तो या ठिकाणी वापरला गेला आहे. ऋतुजा,
काही दिवसांपूर्वीच, काही महिन्यांपूर्वीच दुर्घटना घडलेली होती आणि दुसरा विशेष मुद्दा म्हणजे पुतळा हा समुद्रकिनारी उभारण्यात येत असल्यामुळे चारही बाजूंनी वेगवान वाऱ्याचा आघात सुद्धा आहे, त्या दृष्टीने नेमकी कशी काळजी घेतली जाते?
नक्कीच ऋतुजा, मागच्या वेळी अशाच प्रकारचं एक वादळ झालं होतं आणि वादळामध्ये हा पुतळा कोसळला गेल्याचं बोललं जात होतं, परंतु ती कुठेतरी आता खबरदारी घेतली गेली आहे. तशा पद्धतीचं परत अशी कुठलीही घटना घडू नये त्यासाठी राम सुतार आर्ट क्रिएशन यांनाच ते काम दिलेलं आहे, जेणेकरून त्यांनी काही विदेशात असे पुतळे बनवलेले आहेत त्यामुळेच त्यांना ते काम दिलेलं आहे आणि त्याची खबरदारी मात्र प्रशासन त्याप्रमाणे घेत आहे. ऋतुजा,
निश्चित, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.
तर Malvan मध्ये आपण पाहतोय शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची पायाभरणी करण्यात येते.
केसरकर जिल्हाधिकारी यांनी जे पाटील साहेब
पुढील 100 दिवसामध्ये त्याचं काम पूर्ण होईल अशी माहिती सुद्धा देण्यात आली आहे.
ही बुलंद ललकारी आपल्या मनामध्ये, आपल्या अंतरंगामध्ये अशी
तर पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते या पुतळ्याच्या कामाची पायाभरणी सध्या सुरू आहे. आमदार दीपक केसरकर, आमदार निलेश राणे तसंच स्थानिक पातळीवरचे पदाधिकारी आणि इतर कार्यकर्ते आणि खास करून अधिकारी या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. या पुतळ्याचं स्ट्रक्चरल आणि इंजिनिअरिंग संकल्पन हे विख्यात संरचना तज्ज्ञ जहागीर यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे.
राणे साहेब मंत्री महोदय पालकमंत्री यांच्या शुभ हस्ते हे कोनशिला अनावरण, अर्थातच ही अक्षरं रेखाटली गेली आहेत आणि ही अक्षरं कोरली गेलेली आहेत इतिहासाचा बुलंद ललकारीसाठी.
सध्याची ही सोहळ्याची आपण लाईव्ह दृश्य पाहतोय. आजचा दिवसही खास आहे, आज शिवजयंती आहे आणि आजच्याच दिनाच्या पार्श्वभूमीवर शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची Malvan मध्ये पायाभरणी होतीये.
कोनशिला अनावरण झाल्यानंतर या ठिकाणी मान्यवर सगळे आहेत व्यासपीठावर स्थानापन्न होतील.
विशेष म्हणजे हा पुतळा 200 किलोमीटर प्रति तास वेगानं वाहणारे वारे सुद्धा झेलू शकेल असा अभ्यास करण्यात आल्याची माहिती या सगळ्या संदर्भात अधिकाऱ्यांनी दिलेली आहे.